अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. भाद्रपद पौर्णिमा ते सर्व पितृ अमावास्या हा जो पंधरा दिवसाचा काळ आहे, हा आपण पितृपक्ष म्हणजे तो जो काळ आहे तो पितृपक्ष म्हणून सा साजरी करत असतो, पितरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या पंधरा दिवसामध्ये काय कार्य आहे जे आवर्जून करायचं नाही आहे आणि काय कार्य आहे जे करायचं आहे, काही लोकांच्या बाबतीत स पितरांसंदर्भात जे काही गैरसमज आहे त्या संदर्भातली सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी भाद्रपद पौर्णिमा जी सात सप्टेंबर ते सर्व पितृ अमावस्या म्हणजे एकवीस सप्टेंबर पर्यंत आपल्याला पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता सेवा करायची याच्या आधी आपल्या घरात काही नियम आहे ज्याचं पालन केलं पाहिजे. बघा, चटकन पावणारे देव हे आपले कुळदेव आहे, गुरुदेव आहे आणि आपले पितृदेव आहे. पितृदेव हे आपल्या देवांसारखेच आहे, पण बऱ्याच घरात पितरांची सेवा केली जात नाही, किंबहुना तुमचे जर कोणी दिवंगत गेलेले आहेत तर त्याचा फोटो सुद्धा ठेवला जात नाही, त्यांचा मानपान केला जात नाही. मग तुमच्या अडचणी कशा वाढणार नाही. सगळ्यात आधी तर ज्यांच्यामुळे आपला जन्म झाला आहे, ज्यांच्यामुळे आपण हे सुख उपभोग घेत आहोत, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा पंधरा दिवस असतो. ह्या पंधरा दिवसामध्ये तुमचे पित्र हे तुमच्या दाराच्या बाहेर बसलेले असतात. म्हणून हे जे काही पंधरा दिवस आहे ना, याच्यात जास्तीत जास्त परमेश्वराची सेवा, परमेश्वराची सेवा का तर आपण परमेश्वराला सांगणार आहे की मी जी काही सेवा करते त्याचं जे काही फळ आहे ते माझ्या पितरांना मिळू दे, म्हणून परमेश्वरांची सेवा करायची असते आणि आपल्या पितरांच्या स्मरणार्थ खूप चांगले कार्य कर्म तुम्हाला करायचे असते. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या बाबतीत श्रद्धा श्रद्धा अंधश्रद्धा आहे, ते मी तुम्हाला आधी सांगू इच्छिते. पंधरा दिवस म्हटलं की लोकांना वाटतं बापरे हे खूप दुःखाचे दिवस आहे, खूप निगेटिव्ह दिवस आहे, खूप वाईट दिवस आहे, याच्यात कुठलं शुभ कार्य करत नाही. सगळ्यात आधी तर ह्या संपूर्ण चातुर्मासामध्ये पितृपक्षामध्ये कुठलं कुठलाच शुभ मुहूर्त नाही आहे. म्हणून तर खरं हे आपण कुठलेही मध्ये डोहाळे जेवण असो किंवा एंगेजमेंट असो, हे आपण कार्य करत नाही. बऱ्याच लोकांचं असं असतं की बुवा मग ताई आम्ही सोनं खरेदी करू शकतो का, आम्ही जागा खरेदी करू शकतो का? नाही करू शकत. उलट जर तुम्ही ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही सोनं खरेदी केलं तर नक्कीच तुमची पित्र तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, तुमची अजून प्रगती होईल. याच्यात कुठलीही अंध आणि असं कुठल्याही ग्रंथात दिलेले नाही आहे की बुवा श्राद्ध पक्षामध्ये तुम्ही हे नका करू, तुम्ही खरेदी नका करू, तुम्ही जागा नका घेऊ किंवा तुम्ही सोनं नका घेऊ. उलट पितृपक्षामध्ये तर सगळ्यात जास्त लोक सोनं खरेदी करतात, कारण हजार दीड हजाराने भाव आपला सोन्याचा कमी झालेला असतो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही करू शकता. बघा, आधीच सांगते की श्राद्ध पक्ष हा वाईट नाही आहे, याच्यात कुठल्या शुभ मुहूर्त नाही आहे म्हणून आपण कुठले कार्य करत नाही. काय होतं, श्राद्ध पक्ष लागला की मग आपण कुठली बोलणी करत नाही किंवा आपण कुठले शुभ काम करत नाही. याचा दुसरं सुद्धा एक कारण असतं. आपलं असं असतं की नाही, ह्या पितृपक्षामध्ये ना मला माझ्या पितरांची सेवा करायची आहे म्हणून मला कुठलेच कार्य नाही करायचं आहे, हा सुद्धा एक भाव असतो. पण नाही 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 पितृपक्ष आहे मग मला हे नाही करायचं, मला ते नाही करायचं, असं अजिबात नाही आहे. उलट तुम्हा तुमची जर प्रगती झाली तर सगळ्यात जास्त आनंद तुमच्या पितरांनाच होणार आहे. म्हणून मनातली ती एक शंका काढून टाका. दुसरं एक महत्वाचं की ताई आम्ही सोनं खरेदी करू शकतो का, जागा किंवा कपडे खरेदी करू शक-, करू शकतो का? होय, तुम्ही खरेदी करू शकता, पण हे जर खरेदी करण्यापेक्षा जर तुम्ही जे दान केले तर खूप जास्त फायदा होईल. आता समजा मला कपडे घ्यायचे आहे, मी खरेदी करू शकते, आ, मी एकदम बिनधास्त खरेदी करू शकते, कारण माझं काहीच वाईट होणार नाही आहे. उलट माझे जे काही पि-, जे काही पित्र आहे, माझी प्रगती झाली, मी जर एखादी वस्तू खरेदी केली तर नक्कीच त्यांना तो आनंद होणार आहे आणि ते मला भरभरून आशीर्वाद देणार आहे. म्हणून हे कुठल्याच ग्रंथात दिलेलं नाही आहे. आणि खरं तर जे पाळायचं आहे ते आपण अजिबात पाळत नाही. काय तर ह्या श्राद्ध पक्षामध्ये घरात मांसाहार वर्ज्य आहे. कुठल्याही प्रकारचा मांसाहार घरात केला जात नाही. बऱ्याच घरात असं असतं की गणपती विसर्जन झाले <coughs> अगदी पाच दिवसाचा <coughs> सॉरी पाच दिवसाचा सात दिवसाचा की लोक बिनधास्त मोकळे होतात मांसाहार खाण्यासाठी. खरं तर श्राद्ध पक्षामध्ये कडकडीत मांसाहार वर्ज्य असतो. पितरांना मांसाहार अजिबात चालत नाही. उद्या जर माझ्या घरात माझ्या पितरांची तिथी आहे आणि आज मी मस्त भरपेट मांसाहार केला, तुम्ही कितीही सेवा करा तुम्हाला फळ मिळणार नाही. ताई आमच्या घरचे ऐकणार नाही, आमचे मुलं ऐकणार नाही, त्यांनी बाहेर खाल्लं तर चालतं का? मग मला सांगा, जर तुमच्या घरात जर तुम्हाला पितृदोष आहे किंवा तुमच्या एखाद्या व्यक्तीला तुमच्या घरात मुलगा आहे, मुलगी आहे, पितृदोष आहे आणि जर तुम्ही मांसाहार खात आहात तर तुमचे कामं कसे मार्गी लागतील, मग तुमच्या अडचणी नाही का निर्माण होणार? म्हणून या पंधरा दिवसामध्ये मांसाहार, धूम्रपान, मद्यपान वर्जच करावं, अजिबात खायचं नाही जोपर्यंत माझ्या घरातल्यांचं मी देत नाही त्यांना. आणि खरं तर सर्व पितरी अमाव-, अमावस्यापर्यंत आपल्याला ते पाळायचं असतं, कारण सर्व पितरी अमावस्या म्हणजे सगळे पित्र. एक तर महिलांना आपल्याला सासरचा पण मा-, दोष लागतो, माहेरचा पण लागत असतो. मग आपणच घरात एक शिस्त लावायची की घरात मांसाहार होणार नाही. ताई त्यांनी बाहेर खाल्लं तर चालतं का, अशा प्रश्न विचारून मलाच तर धर्मसंकटात होतं की या-, यांना उत्तर काय देऊ. किंवा ताई माझा मुलगा बाहेर खातो, माझ्या मिस्टरांनी बाहेर खाल्लं तर चालेल का? मला सांगा, तुम्ही कडकडून पाळता आहे, तुम्ही सेवा करता आहे, तुम्ही जे काही तुम्हाला मी सांगते ते तुम्ही करणार आहात, पण जर त्यांनीच मांसाहार केला, जर ज्याला पितृदोष आहे तोच मांसाहार करतो तर मग काय फायदा? मग तुम्ही जेवढी सेवा केला करा तर ती वाया जाणार आहे. त्यांना सांगा मांसाहार करायचाच नाही. आणि जर ऐकणारे नसतीलच, जर डोक्याला कटकट देणारे असतील तर त्यांना म्हणा बघ म्हणा मग तुला वाटलं तर तू बाहेर कर. पण खरं तर मांसाहार करायचा नसतो.
तो कडकडून पाळायचा असतो. आता मला माहिती आहे अजिबात कोणी पाळत नाही, पण मग हेच तुमचं चुकतं. आणि मग काय होतं की नाही मला गाडी नाही घ्यायची, मला सोनं नाही घ्यायचं, म्हणजे जे करायचं ते नाही करत आणि जे नाही सांगितलं आहे तेच आपण भरभरून करत करत असतो आणि याच्यामुळे दोष वाढतात. पितृदोष हा सगळ्यात भयंकर दोष आहे, तुम्हाला सांगते. एक वेळेस आपल्याकडनं काही चुकलं तर देव तरी चूक भूल माफ, पण पितरांचं कडक असतं. बघा आता समजा आज माझ्याकडे श्राद्ध तिथी आहे, मला चौथा दिवस आहे, मग मी दोन दहा तीन दहा आंघोळ करून मी देवाचं करेल किंवा मी ते स्वयंपाक करेल असं अजिबात होत नाही. पितरांची सेवा करण्यासाठी तुम्हाला जर मासिक धर्म असेल चौथा दिवस तरी तुम्हाला ते पाळायचं आहे. पितरांचं थोडंसं कटाक्षाने पाळायचं असतं आपल्याला. त्यांचा नैवेद्य करण्यासाठी मासिक धर्म अजिबात नाही, जोपर्यंत तो तुमचा संपत नाही तोपर्यंत तुम्ही ते करायचंच नाही. आता काय होतं ना ताई की बुवा आज माझी तिथी होती पण मला मासिक धर्म आला आणि घरात कोणी करायला नाही आहे, मग अशा वेळेस मी काय करू शकते, तर मग अशा वेळेस तुम्ही सर्व पितरीला सुद्धा करू शकता. पण जर तुमचं सगळं चांगलं आहे तर तुमच्याच तिथीला करायचं असतं, तिथी चुकवायची नाही. ही तिथी खूप महत्त्वाची असते. जर तुम्हाला हवी असेल तर मला सांगा, मी त्या त्या संदर्भात सुद्धा विधी मी व्हिडिओ करेल की कुठल्या तिथीला कोणाचं श्राद्ध घालायचं असतं, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला अजून आपली तिथीच माहिती नसते. आणि मेन म्हणजे आता ताई माझे पती वारलेले आहे, तर मग मी माझ्या सासू सासऱ्यांचं करायचं नाही का? बघा तुम्हाला मी एक सांगते, आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष असतो. म्हणजे आता समजा एखाद्या स्त्रीचा नवरा गेला, मग तिने सासरचं आडनाव बंद केलंय का, नाव काय तो तुम्ही काय बदललं का नाही ना, तुम्ही त्याच कुळातले आहात, तुम्हाला तुमच्या सासू सासऱ्यांचं तीन पिढ्यांपर्यंत करायचं असतं. आणि जर नाही शक्य होतं मग आपण काय करतो, सर्व पितरीला आपण घास वगैरे टाकत असतो. आता काही घरात पाच नैवेद्य दाखवतात, काही घरात तीन नैवेद्य दाखवतात. ते नैवेद्य कुठले कुठले बघा, एक नैवेद्य गाईचा असतो, एक कुत्र्याचा असतो, एक त्या फोटोचा असतो आणि एक आपण घरात जेव घालतो, अन्नदान जास्तीत जास्त आपण करत असतो. जो फोटोला नैवेद्य दाखवला आहे ना त्याचं काय करायचं, तर त्याला आघारी दिली जाते. आघारी बऱ्याच घरात दिली जाते, काही घरात दिली जात नाही, पण आघारी द्यावी, कारण पितृ पंधरा दिवस तुमच्या दारावर बसलेले असतात, दारात बाहेर ते बसलेले असतात, ते तुमच्या घरात नाहीयेत, ते तुमच्या दाराबाहेरच बसलेले असतात. म्हणून सांगते की प्रत्येक अमावस्येला दही भाताचा नैवेद्य ठेवणं किंवा दिवा लावणं ते सांगत असतो. तरीही ही सेवा आहे, ते जेव्हा दीप प्रज्वलित करत असतो तर ते त्यांच्यासाठी तो दिवा असतो आणि ते दीपदान असतो. आपण काही नाही करू शकत, आपण दीपदान नक्कीच करू शकतो. तर हे पंधरा दिवस जेव्हा आपण आघारी दे देतो, आघारी देणं म्हणजे थोडक्यात सांगते मी तुम्हाला. आता समजा प्रत्येक गावामध्ये ना स्वयंपाक बनवण्याच्या एक दोन रेसिपी इकडे तिकडे असतात. काही काही ठिकाणी तळण केलं जातं, काही काही ठिकाणी फक्त मूग वडे म्हणजे सॉरी उडदाचे वडे बनवले जातात, काही ठिकाणी मिक्स भाजी बनवली जाते, भजे कुरडया पापडे सगळं केले जातात, काही ठिकाणी असं काही केलं जात नाही, काही ठिकाणी फक्त खीर उडदाचे वडे, मिक्स भाजी, कढी हे सगळे जिन्नस बनवले जातात. आता जो काही फोटोला नैवेद्य आपण दाखवतो ना तो सगळा एकत्र करायचा, ज्याला आपण काला करणं म्हणतो, ठीक आहे. तो एकत्र करायचा आणि आघारीसाठी एखादं घमीलं चांगलं बघायचं. आघारी ही घराच्या बाहेरच द्यायची असते, का तर ते तुमच्या घराच्या बाहेर असतं आणि ते फक्त वासाने तृप्त होतात. जेव्हा आपण आघारी बनवतो त्याचा धूर होतो ना, तर ते तुमच्या धुराने तृप्त होतात. ते काही नैवेद्य देऊन नाही होत, ते धुराने तृप्त होतात. मग काय करायचं, तुमच्याकडे गाईच्या गौऱ्या असतात आणि गाईच्याच गौऱ्या बघाव्या, शुद्ध गाईचं तूप टाकावं किंवा तुमच्या घरात जे तूप आहे ते टाकावं, कापूर जाळावा आणि छानपैकी आघारी द्यावी. आघारी देत असताना जो आघारी देतो त्याचं सुद्धा तोंड हे दक्षिण दि-, दिशेला असावं. दक्षिण दिशा ही पितरांचीच असते. त्याच्याबरोबर तुम्ही जो फोटो ठेवणार आहे त्या फोटोचा चेहरा पण दक्षिण दिशेकडे आला पाहिजे, या पद्धतीने करायचं. आपल्याला तर्पण विधी सुद्धा करायचा असतो, त्या संदर्भात सुद्धा माहिती येईल. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ज्या, ज्या दिवशी तुमचं श्राद्ध असतं ना तेव्हा जो घरातला करता आहे त्याने एक घास टाकावा, ज्याला घास टाकणं म्हण-, म्हणतात ना, नाहीतर काही ठिकाणी आघारी देणं असं सुद्धा म्हणतात, सॉरी. तर तुम्ही एक घास टाकायचा, सांगायचं की हा घास माझ्या पितरांसाठी आहे आणि तो घास टाकल्यावर तो धूर होतो. अगदी दोन तीन मिनिटात तरी ते तुम्हाला घराच्या बाहेरच ठेवायचं आहे. बाल्कनीत ठेव का नाही, ठेवा तुम्ही, पण ते नंतर, आधी तुम-, तुम-, तुम्हाला ते घराच्या बाहेरच ठेवायचं आहे. त्याची पूजा करायची, त्यांना आघारी द्यायची, क्षमा याचना करायची, त्यांच्याकडे काहीच मागू नका, त्यांना फक्त क्षमा याचना करा, कारण ते तुम्हाला भरपूर देण-, देणारे आहे आणि त्यांच्याच जीवावर आज तुम्ही सगळा उपभोग घेत आहात, म्हणून त्यांच्याकडे काही मागायचं नाही, त्या, त्यांची फक्त कृतज्ञता व्यक्त करायची, धन्यवाद, आभार, माफी मागायची आणि नंतर मग तुम्ही जी आघारीचं ताट आहे, जे काही घमील आहे तो तुम्ही बाल्कनीत ठेवू शकता. आघारी घराच्या बाहेरच द्यायची असते, घरात देत नाही, कारण ते तुमच्या घराच्या बाहेर असतात. वारंवार सांगते कारण वारंवार ह्याच प्रश्न विचारले जातात म्हणून. तर ह्या पद्धतीने आपल्याला खूप चांगलं कर्म करून, खूप चांगल्या सेवा करून, आता ताई या श्राद्ध पक्षामध्ये अकरा गुरुवार धरू शकते का, गुरुचरित्राचं पारायण करू शकते का, जे काही वैभवलक्ष्मीचे गु-, शुक्रवार चालू आहे ते धरू शकते का? होय, तुम्ही सगळं करू शकता, असं कुठेच नाही की हे नका करू ते नका करू. उलट जर तुमचे अकरा गुरुवार चालू आहे तर आता समजा माझा सहावा सातवा गुरुवार हा, अ, अकरा गुरुवार मध्ये येईल, मी त्या दिव-, दिवशीची जी काही सेवा सांगणार आहे म्हणजे मी करणार आहे तर ती नक्कीच माझ्या पितरांसाठी समर्पित असणार आहे. किंवा शुक्रवारची जी काही सेवा आहे ती माता लक्ष्मीला हीच प्रार्थना आहे की माझ्या पितरांसाठी ती समर्पित आहे, त्यांच्यासाठी सेवा करा आणि बिंदास करा. तुम्ही अकरा गुरुवारमध्ये अकरा शुक्रवारमध्ये ते मोजू शकता. आणि जर जमलं तर गुरुचरित्राचं पारायण ह्या श्राद्ध पक्षामध्ये कराच करा. जेव्हा आपल्याला प्रखर पितृदोष असतो तेव्हा गुरुचरित्राचे सुद्धा पारायण केले जातात, सांगितले जातात. जर तुम्हाला करायचं असेल तर बिनधास्त डोळे झाकून श्राद्ध पक्षामध्ये करा, उलट तुम्हाला त्या-, त्याचा भरभरून भरभरून आशीर्वाद मिळेल आणि खूप चांगलं घडेल. पण ज्या गोष्टी आहेत ज्याचं पालन तुम्हाला अजिबात करायचं नाही आहे त्या तुम्ही करू नका. पण ज्याचं करा-, करायचं आहे की मांसाहार बंद किंवा आम्ही आता समजा कुठेतरी गावाला गेलो आणि आजची माझी तिथी हुकली, बघा तुमचं गावाला जाणं जर महत्त्वाचं नसेल तर अजिबात गावाला जाऊ नका. तिथीच्याच दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांना खाऊ घालायचं आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि अगदी मला मी काशीला चालली आहे किंवा कुठेतरी <coughs> तीर्थक्षेत्री मी चालली आहे, मग हवं तर तुम्ही सर्व पित्रीला करू शकता या पद्धतीने. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.